त्रिविक्रमाचा सगळ्यात मोठा गुणधर्म म्हणजे काय, तर जशास तसा. ओके, जशास तसा म्हणजे Tit for tat नव्हे, तर जशास तसा. जो चांगला आहे त्यासाठी अतिशय चांगला, जो वाईट आहे त्यासाठी अतिशय वाईट. इथे मात्र लक्ष ठेवायचं, इथे चांगला आणि वाईट अशी पहिला बेसिक डिफरन्स काय, जो त्याच्या आईवर श्रद्धा ठेवतो, म्हणजे आई चंडीवर श्रद्धा ठेवतो की नाही, हाच एकमेव क्रायटेरिया. जशास तसं म्हणजे काय, त्याला कोणी शिव्या घातला त्याला फरक पडत नाही. पण ही जी माय चंडिका आहे, लक्षामध्ये, तिच्यावर विश्वास ठेवला जातो की नाही हा त्याचा मूळ क्रायटेरिया. तिला जो मानत नाही त्याला आपला मानत नाही. लक्षामध्ये, ह्या पहिली डिव्हिजन हीच आहे. म्हणजे जशास तसं कोणाशी वागतोय वाईट प्रकारे फक्त, तर जे चंडिकेचे भक्त नाहीत, जे दुर्गेचे भक्त नाहीत त्यांच्यासाठी. जे दुर्गेवर विश्वास ठेवतात, त्याच्या आईवर, ह्या महा आईवर, मोठ्या आईवर विश्वास ठेवतात, तिच्यासाठी हा जशास तसा नाही आहे.